एका महिन्याच्या मुलीला विहिरीत फेकून देऊन तिची हत्या करणाऱ्या आई वडिलांना Jalna तील चंदनझिरा पोलिसांनी अटक केली आहे. 12 एप्रिल रोजी एका महिन्याच्या मुलीला विहिरीत फेकून देऊन तिची हत्या केल्याची घटना उघडकीला आली होती. चिमुकलीची हत्या का केली यामागचं कारणही तितकंच धक्कादायक आहे.
आई वडील देवासमान असतात असं आपण मानतो, मात्र Jalna त एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. जन्मदात्या मायबापानंच आपल्या पोटच्या एका महिन्याच्या चिमुरडीला विहिरीत फेकून देऊन तिची हत्या केली. सतीश पवार आणि पूजा पवार अशी या दाम्पत्याची नावं आहेत. आपल्या पोटच्या गोळ्याला या क्रूर दाम्पत्यानं विहिरीत फेकून दिलं. त्यानंतर ती मृतावस्थेत आढळली. तपासानंतर या क्रूर आई-वडिलांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. 12 एप्रिलला विहिरीत मुलीचं पार्थिव मिळाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी पोलिसांची 4 पथकं नेमण्यात आली. या तपासात पोलिसांनी अंगणवाडी सेविकांची मदत घेतली. मागील 3 महिन्यांच्या स्त्री बालिका जन्माच्या नोंदी तात्काळ मागवण्यात आल्या. या माहितीत जिल्ह्यातील 50 ते 60 गावांमधील 1000च्या आसपास बाळंत महिलांची माहिती घेण्याचं काम करण्यात आलं. तसंच अनेक ठिकाणचं सीसीटीव्ही फुटेजही मिळवण्यात आलं. हा तपास करत असताना Jalna तालुक्यातील गारवाडी तांडा इथं एक महिला 1 महिन्यापूर्वी बाळंत झाली होती, पण आता तिच्याजवळ बाळ नाही अशी माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी 24 वर्षाच्या पूजा पवार वखारी आणि तिचा पती सतीश पवार यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली. या चौकशीत दोघांनीही स्वतःच्या एका महिन्याच्या मुलीच्या हत्येची कबुली दिली.
त्याचे आई वडीलला ताब्यात घेतला आणि त्याची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की हा जो आरोपी पिता आहे सतीश पंडित पवार, राहणार वाखरी वडगाव, त्यांनी त्याची मुलीला ही विहिरीमध्ये टाकलेला होता.
ज्या दिवशी या लहान मुलीच्या हत्येची घटना घडली त्या दिवशी या परिसरात यात्रा होती. यात्रा असल्यानं भक्तांची गर्दीही होती. याच गर्दीचा फायदा घेत मुलीचे वडील सतीश पवारनं मुलीला विहिरीत फेकून तिची हत्या केल्याचं तपासात समोर आलं. आरोपींच्या चौकशी दरम्यान या जोडप्याला 4 मुली होत्या, पण प्रत्यक्षात त्यांना सध्या एकच मुलगी असल्याचं समोर आलंय. या आधीही या जोडप्यानं एक मुलगी 8 महिन्यांची असताना तिची हत्या केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांच्या हाती लागली आहे. तर इतर 2 मुलींचं काय झालं याबाबत देखील पोलीस तपास करतायत. सतत मुलीच होत असल्यानं या माता-पित्यानं एका महिन्याच्या मुलीला संपवल्याचं पोलीस तपासात समोर आलंय.
पण ही मुलगी नंतर मुली झाल्यामुळे त्यांनी ही प्रकार केला असं तो सांगत आहे. आई आणि वडील दोघांना ताब्यात घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये आम्ही पुढची सगळी सायंटिफिक एव्हिडन्स कलेक्शन पासून सगळी तपास करत आहोत.
या घटनेचा तपास करणं पोलिसांसमोर एक मोठं आव्हान होतं. या घटनेत कुणीही फिर्यादी नव्हता, त्यामुळं तपास पूर्ण करण्याचं आव्हान पोलिसांसमोर होतं. तरीही क्लिष्ट तपास सोपा करत पोलिसांनी या प्रकरणात मुलीच्या आई-वडिलांना जेरबंद केलंय. नितेश महाजनसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Jalna.